तर आपण जाऊया वरती. वरती काय चाललंय बघूया, कारण सकाळची कामं आहेत आणि छकुलीचा वाढदिवस सांगितल्यामुळं बऱ्याचशा लोकांचे फोन येत आहेत. छकुलीसाठी काय काय गोष्टी, लोक नाश्ता, कोणी केक असं काही सांगतायत. तर खरंच सगळ्यांना धन्यवाद आणि छकुलीचा वाढदिवस खूप छान करू. त्याच्या आधी डोळ्याचे ऑपरेशन होतात का काय माहिती नाही आहे, पण गोळ्या औषध चालू आहेत सगळ्यांना. तर बघूया आता इन्फेक्शन जर हे झालं की मग त्यांचं ऑपरेशन पण आहे. पण आत्ता सध्या काय चाललंय बघूया, वरती आपण जाऊया. हो चला, आजी माझ्या मागच आहेत. काय रे राकेश, का थांबला इकडं?
टावेल येतो काय?
हा
टावेल येत.
टावेल घेतोय कशाला?
हा, घाम आला तर.
घाम आलाय. आणि तुला नॅपकिन दिलेली कुठे आहे मी परवा?
हाय हाय ते.
कुठे दाखव मला, चल. मग टावेल कशाला पाहिजे?
नॅपकिन आहे बॅगेत आहे.
हा मग चल, नॅ नॅपकिन घे लवकर, चल. टावेल नाही घ्यायचा.
नाही घेत.
कशाला पाहिजे दोन दोन?
नाही घेत.
काय चाललंय छकुले?
हो, फिरून राहिलाय.
फिरून राहिले?
हो,
अरे बापरे, भंडारी पण फिरतायत का?
मग चक्कर मारा, मारा चक्कर आहे.
आ
पाय तेवढ्यात मोकळे होतात आहे.
फिर काय होतंय?
मग
पाय मोकळे होतात आपले.
आहारे, कोण कोण कुणाला सांगते बघा छकुले.
वा वा
चाल चाल म्हणून आम्हाला कंटाळा येतो.
चाल म्हणजे मला पाय दुखतो, मला पाय दुखतो, मला ऑपरेशन झालं, ऑपरेशन झालं,
काय कसं करतो? आ काय झालं म्हणतो? कसं कसं
ऑपरेशन झालं, मला पाय दुखतो, उठायला येत नाही.
<laughs> कशी नाटकं करून दाखवते बघितलं का? तुला येतं का चालायला? होय, तुला येतं चालायला?
हा? हा.
लय खेळत वाटत माझं.
आपल्याला म्हणून नाही बा.
हम्म.
चला चला.
चला.
हा चालायचं असं सगळ्यांनी चालायचं, सगळ्यांनी चालायचं.
मग मग मस्त. मी तर चक्कर मारली रोज आहे
किती चक्रा मारती रोज?
एकदा.
दहा.
हा इकडं इकडं हे बघ.
कसा होय, कसा छकुले? गाणं कुठलं म्हणते तू छकुले?
आता मग आता म्हणते की आई ये रे ये रे रामा डोकं डोक्यातील लाग
ते गाणं कुठलं? नाही नाही, दुसरं गाणं कुठलं? हा कसं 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 म्हणते गाणं तू? कसं म्हणते म्हण बर. हम्म म्हण.
डोक्यातील लाग हाताला दर लाग, डोक्यातील लाग हाताला दर लाग, गाणं म्हणत.
हा अजून लगीन ठरलं ग.
लगीन दर टक लाग बाई, लगीन टक लाग, कोंबडा आला ग बाई, कोंबडा आला ग. आवाज
<laughs> बड्डे म्हणून बड्डे गर्ल लय खुशी आहे बघा.
आता म्हणजे ती काय म्हणजे हा तुझा बर्थडे ज्योती.
आता ताईनी फोन केलता ना, काय नाव होतं त्यांचं? हा ज्योती नाव होतं.
हा मग आम्ही येते पंधरा तारीखला.
मग हा
आई सांगितलं, तुमची आई. हा मग आम्ही येतो पंधरा तारीखला वाढदिवसला, भजन करते, सगळे करते, दोन दिवस मुक्काम करते.
होय, एवढं बोलली तुझ्याशी, बरं झालं बाबा.
हा हा मग तुम्हाला काय आणायचं आई म्हणते.
हा
मला म्हणते तुम्हाला काय आणायचं, मी मला तुझं मनाने आण.
मग काय आणायचं तुला? हा तसं नाही मागायचं.
नाही तर बरोबर ना.
आई आई काय सांगते, कुणाला मागायचं नाही म्हणून सांगते ना आई.
हा मग आई आम्हाला आई काय कसं सांगते तसं ऐका आपण, तुझं मनाने आणा.
हा
हा बरं का?
नाही नाही, पण आई काय सांगते लेकरावाला, कुणाला काही?
हो मागायचं नाही.
हा देव आपुले आपण देतो.
हा मी सांग कसं सांगते तसं ऐका.
हा हा माझे माझे सगळे लेकरं हुशार आहेत.
आई म्हणती मग
आहे का नाही वत्सला मावशी? आईने कधी सांगितले का मागायला?
नाही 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 आई
हा मग मागायचं नाही. काय झालं?
बरं इथलं
होय, काय केलंय मग दरवाजाला इट लावायला? कसं काय?
हलून
हा हलवून हलवून कोणी तोडलं?
माझ्याकडून
माय तुझ्या कोण अजून?
राकेशकडून
हा एकटीवर कशाला घेते, दोघं आहेत ना तुम्ही?
मी थोडीशी
पाय लावून बसतो.
हा
काही स्वामींची प्रार्थना करू.
हा स्वामींची प्रार्थना. कुंभार मॅडम कुठे आहेत? का लपल्यात कुंभार मॅडम? का रागावल्या तेवढ्या तुंबल्यात?
त्या बेल तिथं बायला त्या झटकल्या, परत त्या व्यवस्थित आथरल्या दुसऱ्या.
हम्म कोण कोण आतरलं?
मी आथरल्या.
ह्यांनी केलं नाही का काम?
कोणी काम नाही केलं, काय काम नाही करत कुणी, सगळं एकटीने काम केलं.
का कसं करायचं? कुंभारचं डोळ्याचं ऑपरेशन करायचंय मला.
कोण आहे मग?
ती काड्या बी आथरल्या, निकाड्या बी आथरल्या,
काय मदत करता तुम्ही? काय केलं कुंभारनी? सगळं केलं म्हणते, तुंबून थांबले माझ्या समोर.
झाडून घेतलं, पाणी घेतलं, औषध टाकलं, सगळं वाडा पुसून घेतला व्यवस्थित.
हा सगळे बेडशीट बदलले तू? चल बर, हे सगळे बदलले का आज?
हे दोन बदलले आणि तिकडे दोन बदलले, पानगावच्या आधीच बदललं आणि दुसरं एक बदलले.
हा. हा
आणि इथे ते मग मावशी चांगलं होतं, हे चांगलं होतं.
हा बदललं का?
हा पाणी आलं मग बघ.
नाही बदललं ना, बर. म्हणून एवढी रागावली का तू?
हा पाण्याचं भरून ठेवलं पाण्याचं
ग्लास भरून ठेवलेत पाण्याचे इकडं सगळं. तू ह्यांना लावत जा ना काम.
केलं काम कराय.
आता कुंभारचं ऑपरेशन आहे डोळ्याचं, आता सगळ्यांनी मदत करायची.
त्यांना एक एक छेडी घेते उद्यापासून, एक एक छेडी घेते म्हणजे काम ऐकत.
हा खेडी म्हणजे? खेडी म्हणजे काय असतं?
छेडी छेडी.
लाकूड, लाकडाची पट्टी.
लाकूड, पट्टी.
हा मग हातावर घेतलं मग जा जाग्यावर येत्या.
अरे देवा, हिकडचा बघा. ए सगळेजण लक्ष द्या इकडं.
हातावर छडी दिली म्हणजे मग काम करतात, तसं काम करीत नाही.
आता कुंभारचा डोळ्याचं ऑपरेशन आहे, सगळ्यांनी मदत करायची आहे कामाची आहे, त्याला त्याला द्यायचं नाही.
काय म्हणाले कुंभार? उद्यापासून छडी आहे तुम्हाला.
हा हा मला पण दे बाय,
कानाचं तपास.
छडी घ्यायची हातावर छडी दिली ना म्हणजे
मला पण दे.
कुमार कुमार
काम करते.
मास्तर आमच्या मास्तर.
काय म्हणते मंगल मावशी?
काय
कानाचं तपासणी त्यांनी यंत्रणा लावली होती ना, तसं कानाचं तपासणी.
हा
काय म्हणते कुंभार? मंगल मावशी कानाचं तपासून ये, तुला आवाज मोठा द्यावा लागतो आम्हाला.
आवाज आवाज ऐकतो पण छडी पाहिजे तुम्हाला, तुम्हाला ऐकायचं.
काय खरं
रात्री म्हटलं तुम्हाला, अहो मावशी पाणी थांबू द्या, पाऊस थांबू द्या, मग पाणी काढू, तुम्ही ऐकत नाही.
मग छडी नको तर कसं? छडीच पाहिजे तुम्हाला.
मंगलमाशी का त्रास दिला तिला?
काय नाही, दोन तीन बादली गळत होतं पाणी, काढलं, गाद्या आणल्या, सगळं आणलं आणि प- तिथं गा- ही पाणी सांड, ते सगळं पाणी सा
हा,
अहो पाऊस थांबले ना मग पाणी काढ म्हणजे वाळत, आणि पाऊस असल्या पाणी येत वल्ल राहत, वाळत नाही.
काढून घे आणि स- पुसायला लावलं फक्त.
मॅडम भिजून येताना उरका उरका.
कसले तुंबून कसलं बघायला लागले तिनं, कसलं करायला लागले, काय खरं नाही आज.
मग व्यवस्थित केलं म्हणजे पा पाऊस थांबला म्हणजे पुसलं म्हणजे वाळून जातं, बसायला वाळत.
इतकं पाणी होतं, इतकं होतं बरं का, इथं इतकं पाणी
तसं वाळतं का? तर पाणी येतच पावसाचं.
हम्म.
साठतंय.
हा मग
करू करू व्यवस्था करते, काहीतरी करते,
एवढं सारखं एवढं
मग
जरा टाइम द्या मला. सगळी व्यवस्था करते तुमची, टाइम द्या मला, तापू नका.
मग यांना छडी नको तर कसं? लाकडाची छडी घेतली हातावर हाणली ना मग जाग यायचं.
काय करा
बरोबर काम
आपल्याला हे काम
भामा,
हो.
सांगितलं मग आपल्याला करायला पाहिजे नाही का? हाताखाली पुसून घ्यायचं.
ते मोठे आहेत तुझ्यापेक्षा, वयाने मोठे आहेत तुझ्या.
मोठे असू द्या पण जरा तरी थोडं ऐकायचं, थोडं तरी ऐकावं का नाही? आपण पाऊस थांबावा तर ऐकायचं, थोडं तरी ऐकावं. पा थांब पाऊस थांबू द्या मग काढू आपण, पुसून काढ म्हणजे बरं पडतं, वाळतं मग माणसं बसायला.
ती वरती पाऊस थांबू द्या मग पुसून काढू आपण. नाही ऐकत कोण नाही. ती सारखी बारकी मध्ये
लगेच म्हटलं पावसाचं ध्वजा आणि हे काढते, पावसाचं ध्वजा हे काढते, अशी तर आहे.
बरं राहू दे आता, आता शांत हो, शांत व्हा भवानी माता, शांत व्हा. हा शांत व्हा, शांत व्हा, हसा जरा, हसा.
शांत होती.
हा हसा जरा, हसा, हसल्यावर टेन्शन जात.
हा टेन्शन जात
हे पण केलंय का स्वच्छ?
केलं ना.
हा बोट करू करू चाललंय दाखवायचं.
हे दोन बेडशीट आसरले.
सगळ्याच आज स्वच्छता सगळी केली तिनं, छान केली मस्त. कुमार मॅडम या, चला कुमार मॅडमची पाठ थापतो आपण. चांगले आहे कुमार मॅडम, सगळे म्हणतात कुमार मॅडमला लय काम लावतात ताई, आणि तुम्ही पण सारखं सतवता बिचारीला, का असं करताय काय माहित बाबा तुम्ही लोक. तुम्ही सगळेजण ऐका ना तिचं काम,
चुकारपणा करतात, चुकार काम नको,
म्हणून आज सगळ्याला उभं केलंय का तू?
निघून जात, निघून जाते बाहेर खाली.
कुठं निघून खाली निघून जातात होय?
हा
का हो तसं करताय सगळेजण?
नाही, मी नाही का केलं, येऊ का म्हणतो, नको म्हणते.
हा अगं तुला करायची गरज नाही का, तू तुझं तुला तुझं होईना, तुझंच आम्हाला करावं लागतंय, आणि तू काम काय करणार? ज्याला करायचं तो करत नाही येत ना.
काम कर म्हटलं निघून जाते, कारण तो आज चुकून निघून जाते. बरं झालं आपलं काम चुकलं आपलं असं आहे.
कुंभारला हाक मारा म्हणे, कुंभार म्हणले आले आले आले, थांबा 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 आले.
मग खाली पळावं बिचारीनं, वरी पळावं बिचारीनं.
हो सारखं वर पळावा.
हा
ती नाही त्या इनिस बसून राहते अशा हातात घडी घालून. कोण बोलतोय काय माहिती आपलं. अगं मॅडम बोलत तिथे, थांबा बोलू नका लय.
इकडं इकडं कोणी घातलं काय हे ह्या जातात आणि जाती इथं कोण काय बोलतं काय नाही, असं हळूच बघायचं. हा अशी चालायचं.
तशा का बघतात आणि ताई हळूच का बघत तुम्ही वाकून?
मग त्यांना म्हटलं उभं नका राहू, तिथे जाऊन ऐकायचं. मॅडम काही बोलतं तर असं अशी चालायचं.
काय करणार?
उद्यापासनं एक छडी घ्यायची, हातावर द्यायची, म्हणजे काम सुटतात. डोक्यात वाद जाईल. लोक ठिकाणी आपल्याला हे काम सांगितलं हे करायलाच पाहिजे, चुकायचं नाही, बरोबर करते.
मग उद्यापासून काय आहे तुम्हाला?
छडी.
छडी.
करणार का काम व्यवस्थित?
हो करणार करणार आम्ही कुंभार ताई सगळं ऐकणार.
हा, ती तशी नाहीये, ती उगं म्हणते तुम्हाला, तुम्ही म्हणसाल घाबरून जाचाल नाही तर काय.
नाही नाही
ती तशी नाहीये, ती खूप प्रेमळ आहे, चांगले. जाऊ दे, आपल्या आईसारखे आहेत, मोठे आहेत सगळे. काय कुंभार?
आईसारखं आहे, पण थोडं तरी माणसाने काम ऐकलं म्हणजे काय माणसाचं समाधान वाटतं. आपल्या मॅडम खावा थोडं.
मंगलमावशी शिक, सांग बाई तुझ्या मैत्रिणीला गप्प राहा म्हणून.
गप्प राहा, हे तपासून
गप्प राहा आणि ती तपासून घे कानात.
हां, म्हणजे यंत्रणा लागणार
हा हा, यंत्रणा लाव कानाला.
हा मग मग
लावणार लागणार नाही.
हा
करावंच लागतं काम, व्यवस्थित काम केलं
शांती शांती.
बरं जाऊ दे, आता डोळ्याचं ऑपरेशन कर एकदाशी व्यवस्थित.
म्हणजे. हा हा नाही.
हा, काळजी नको करू, आम्ही हाव, मंगलमावशी आहे, आम्ही बाकीचे लोक आहे, तू बाकीचं टेन्शन नको घेऊ.
हाय हाय नाही नाही
आता हे सगळं कामाचं अजिबात डोक्यातून काढून टाक, तू शांत राहा.
काढून टाकलं, शांत राहते.
हा, तापू नको कुणावर.
नाही, पण त्यांच्या संध्याकाळी ना बराबर करत येते.
हा,
आपण काम सांगितलं, काम चुकारपणा केलं नकोच.
आलीच तिथं तिनं.
आपण करतात असं म्हटलं मॅडमला विचारायचं काय नाही तर काय नाही, इकडं मी नाही जात आणि ती म्हणते मी नाही जात, मी पुढे यायचं तेव्हा ती काय नाही अजिबात.
तर तुला मी काय सांगते, तू सगळं राहू दे आता, टेन्शन घेऊ नको अजिबात, अजिबात टेन्शन घेऊ नको.
हां नाही नाही
हास, हसायचं, हा मस्तपैकी जाऊ दे. सगळे ही चालत नाहीत त्यांचे बुद्ध्या.
हां
आता म्हातारे म्हणजे लेकरं असतात, मग सगळे लेकरं आहेत हे बारके,
इकडं आहे नाही नाही मग बारीकच आहे. मग आता थोडं तुम्ही तुम्ही काम सांगितलं व्यवस्थित ऐकायला नको, ते ऐकतच नाही.
बारीकच आहेत का नाही? बारीक लेकरासारख्या खोड्या करतात ना. मग नाही ऐकू दे, आता करायचं काय सांग.
किती काम सांगितलं तर आपलं नाही ऐकलं नाही तर आता तेच काम चुकारपणा करून निघून.
मग मग ते चुकारच लेकर आहेत, टुकार लेकर आहेत ते, चुकार टुकार लेकर आहेत ते सगळे. आहे का ना वचल मावशी?
मग
वचल मावशी माझ्या लय गुणाच्या बाय, लय गुणाच्या म्हणजे लय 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 ग बाय.
थोडे काम गोडीत केलं तर कशाला एवढं मग मॅडमला समाधान वाटेल.
काम करतात म्हणून नाही गुणाच्या, पण त्यांना काम नाही काय लावत मी त्यांच्या कमरेमुळं, फक्त मला कापा कापी करून देतात.
दोघं ठिकाणी असं नाही लई तारा
बरोबर का नाही वचल मावशी? पण मला वचल मावशी शिवाय करमत नाही.
मला पण मॅडम करमत नाही.
तुम्हाला तारा देतात, अशी तारा आहे त्यांची.
आमच्या कुंभारशिवाय सगळ्यांशिवाय करमत नाही असं म्हणता लगेच बारीक तोंड करतील इकडं.
नाही नाही आम्हाला करमत नाही ताईशिवाय, आम्हाला मला तर करमत नाही.
हा, मग हा, नाही नाही. तर चला म्हणा, हा कुंभार काही चांगले वाईट नाहीये, हा असं गलतफहमी करून घेऊ नका.
आम्हाला करमत नाही.
ती उगं म्हणते कारण तिने आज जरा जास्त काम केले ना, तर जरा आज जास्त गरम झाली आहे काय. हा चला कुंभार, असंच भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि असंच चांगली कामं करा सगळ्यांनी, तुम्ही पण.
असं बीजू पुढच्या व्हिडिओ मध्ये अशाच सगळे काम करा आणि तुम्हाला छेड भेटेल.